ही जी भावना आहे की सेक्स ही काही एक चांगली गोष्ट नाही आहे, ही लहानपणापासून मुलांच्या मनात रुजत जाते. जितके वर्ष स्त्री आणि पुरुष दोघंही कम्फर्टेबल आहेत फिजिकल संबंध ठेवायला, तितके वर्ष ते ठेवू शकतात. पॉर्नचं ॲडिक्शन एवढं जास्त असतं की त्याच्यामुळे ॲक्च्युअली जेव्हा म्हणजे तुमच्या पार्टनरबरोबर सेक्स करायची वेळ येते त्यावेळेला ते जमत नाही. जर तुमच्या भावनिक गरजा सॅटिस्फाय होत नसतील तर तुम्हाला फिजिकली त्या माणसाच्या क्लोज जावं ही इच्छा निर्माण होणारच नाही. लग्न होऊन चार चार पाच पाच वर्ष झाली आहेत, कधी कधी त्याच्यापेक्षा जास्त झालेली असतात. म्हणजे अशी अनेक उदाहरणं आहेत की इतके वर्ष झाली आहेत पण त्यांना संबंध ठेवता आला नाहीये. लैंगिक समस्या असते त्याच्यामुळे त्यांची भांडणं होत असतात, खटके उडत असतात की तुला आवडतच नाही, तुला इंटरेस्टच नाही वगैरे अशा प्रकारे.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my mahanagar maniniमध्ये. आजचा आपला जो विषय आहे तो खूप छान, खूप जवळचा आणि खूप खुसफुस करून बोललेला आहे किंवा बोलला जाणार आहे. तर यावर माझ्यासोबत गप्पा मारण्यासाठी आहेत मनोविकार तज्ज्ञ Dr. Aditi Acharya Lokhande. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं. मंडळी, आपण मॅमना नेहमी भेटत असतो, वेगवेगळ्या विषयांवर आपण बोलत असतो. म्हणजे अगदी कोणत्या गोष्टीचा मनावर परिणाम होतो, मनावर परिणाम झाल्यामुळे लोक कशी वागतात आणि कसं बदललं गेलं पाहिजे याची संपूर्ण व्हिडिओची जी सेरीज आहे ती my mahanagar maniniवर उपलब्ध आहे. पण आजचा विषय जो आहे की ज्यामुळे आपण आज या जगात आहे तो म्हणजे सेक्स. म्हणजे महिला या सेक्सवर कधीच बोलत नाहीत, पण त्यांचे लैंगिक आयुष्य आहे कसे किंवा त्यांना काय प्रॉब्लेम येतात या सगळ्याबद्दल आपण दिलखुलास चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये. प्रेक्षकांना खास तुमची ओळख करून आता वेगळी द्यायला नको, कारण बऱ्याचदा तुम्ही इकडे आलेला आहात आणि आपण छान गप्पा मारल्यात. त्यामुळे विषयाच्या पहिल्याच प्रश्नाकडे येतो की महिला बघितलं तर सेक्सवर बोलतच नाही, असं का असतं, म्हणजे काय सांगाल?
कसं आहे भाग्यश्री, भारतीय समाजात सेक्स विषयी खूप काय म्हणतात, एक तर गैरसमज तर खूपच आहेत, पण त्याचबरोबर एक प्रकारचा टॅबू आहे. टॅबू म्हणजे की ही गोष्ट ह्याच्याविषयी चर्चा केली नाही पाहिजे, हा विषय बऱ्याच घरांमध्ये आपण बघतो की एक अशी मुलींना एक त्याच्याबद्दल घृणा निर्माण केली जाते की हे काही ही काहीतरी चुकीची गोष्ट आहे, या गोष्टीबद्दल डिस्कस करणंही चुकीचं आहे आणि या गोष्टीबद्दल काही बोलणंही चुकीचं आहे. तर त्याच्यामुळे ही जी भावना आहे की सेक्स ही काही एक चांगली गोष्ट नाही आहे, ही लहानपणापासून मुलांच्या मनात रुजत जाते. आणि जशी मुलं वयात येतात तसे त्यांचे मित्र असतात, त्यांच्याबरोबर ते या गोष्टी डिस्कस करतात, शेअर करतात. पण मुलींच्या बाबतीत मात्र थोडंसं काय होतं की नाही, ह्या म्हणजे जे घरातून बाळकडू मिळालेलं असतं की नाही ह्याविषयी जास्त बोलायचं नाही, जास्त वाच्यता करायची नाही, ते तसंच राहतं. आणि त्याच्यामुळे आपण बघतो की मुलींमध्ये म्हणजे बायकांमध्ये ह्याविषयी खूप लाज असते. मी जरी मला काही प्रॉब्लेम असेल तर मी कसा सांगू किंवा कशाला याबद्दल बोलू, किंवा बऱ्याचदा असं एक मान्यता आहे की जेव्हा दोन व्यक्ती म्हणजे एक पुरुष आणि स्त्री संबंध ठेवतात तेव्हा पुरुष हा जो असतो हा ऍक्टिव्ह पार्टनर समजला जातो. त्याच्यामुळे त्याला त्याविषयी समस्या असू शकते, लिंगाविषयी, लैंगिक ताठरतेविषयी वगैरे वगैरे समस्या असू शकते. पण स्त्रीला काही समस्या उद्भवायचं कारण काय? कारण ह्या विषयाकडे बरेच लोक फक्त मेकॅनिकली बघतात की ही एक म्हणजे प्रोसेस आहे, ही अशी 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 होते. पण त्याच्या मागे खूप त्याचे म्हणजे त्याला खूप वेगवेगळे कंगोरे असतात. भावना ही खूप महत्वाची गोष्ट आहे त्या ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, हे कुठेतरी आपण लक्षात घेत नाही. आणि भावना म्हणजे नुसती लैंगिक भावना ही एक गोष्ट झाली, पण त्याच्याविषयी घृणेची भावना, घृणा असणं, त्याच्यामुळे अनेकदा महिलांमध्ये खूप समस्या निर्माण होतात.
म्हणजे मी अगदी लहानपणाचं पण उदाहरण घेते. आम्ही गप्पा मारता असताना प्रेक्षक हो बोललेलो आहोतच, पण तुमच्या घरात समजा एखादं गाणं चालू आहे की टिपटिप बरसा हे गाणं आपण बघतोच की साडीमध्ये एक महिला येते, पाण्यात डान्स करते, पण यांसारखी गाणी ज्यावेळी सगळे फॅमिली मेंबर एकत्र बसतात किंवा मूवी पण चालू आहे समजा आणि एखादा सीन रोमॅन्टिक चालू आहे तर ते पटकन बदललं जातं. लहानपणापासून मुलांच्या मनात मग कुतूहल राहतं की ही गोष्ट नेमकी काय होती की जी बदलली गेली, आणि त्याबद्दल मग चुकीचे गैरसमज म्हणा किंवा या सगळ्या गोष्टी राहतात का मनात मुलांच्या?
अगदी खरं आहे. आता कसं हे कधीतरी घडलेलं तुझ्या आयुष्यातलं हे एक उदाहरण आहे, पण तुला एवढं अजून ठळकपणे आठवतंय की असं असं घडलेलं तेव्हा. तर हे आहे बरोबर आहे की त्या त्या वयात त्या त्या गोष्टींना मुलांना एक्सपोज नाही केलं पाहिजे. म्हणजे अगदी खूप लहान मुले त्याच्यासमोर अशी रोमॅन्टिक, नुसतं रोमॅन्टिक नाही म्हणजे नुसता रोमॅन्स नसतो त्याच्यात, बऱ्याचदा लैंगिक म्हणजे बाकीच्या गोष्टी दाखवल्या जातात. तर एवढ्या लहान मुलांना हे दाखवायची खरं तर गरज नसते. आणि जर आपल्याला माहिती आहे की एखादी एखादा असा सीन आहे किंवा एखादा पिक्चर हा असा आहे तर तो एकत्र मुलांबरोबर न पाहिलेला बरा, टाळलेला बरा. म्हणजे असं एखादं गाणं पळवण्यापेक्षा, तर हे गाणं पळवलं की काय होतं, मुलांच्या मनात कुतूहल, उत्सुकता निर्माण होते, अरे हे काय होतं नेमकं, मग आई वडील नसताना आपण ते बघू काय आहे नेमकं, इथपासून ती सुरुवात होते. आणि मग ज्या वयात ते नाही बघितलं पाहिजे त्या वयात बघितलं जातच. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता पूर्वी होत नव्हतं पण आता अलीकडे सेक्स एज्युकेशनचं महत्व सगळ्यांनाच कळलेलं आहे. म्हणजे शाळांमधून पण देतात, काउन्सिलर्स जात असतात, बोलत असतात याविषयी. त्याच्यामुळे sex education योग्य मिळणं हे पण खूप महत्वाचं आहे की ज्याच्यामुळे याबद्दल घृणाही निर्माण होऊ नये, पण लोकांना योग्य माहिती पोहोचणं आणि त्या त्या वयानुरूप, म्हणजे आता दहा आठ वर्षाचा मुलगा आहे त्याला याविषयी काय सांगायचं, किती माहिती पाहिजे, दहा वर्षाचा मुलगा आहे त्याला कितपत कळेल आणि कितपत तो प्रोसेस करू शकेल, पंधरा वर्षाच्या मुलाला काय सांगायचं, तर हे वेगवेगळं असतं.
तर वयानुरूप sex education देणंही तितकंच महत्वाचं आहे.
तसं बघायला गेलं तर म्हणजे सेक्स हा खूप महत्त्वाची, म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातील महत्त्वाची गोष्ट आहे. पण विशेष करून महिलांच्यावर याचा काय परिणाम होतो, म्हणजे याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, काय सांगाल?
नाही, कसं आहे की सेक्स ही एक कसं आहे नैसर्गिक भावनेतून निर्माण होणारी गोष्ट आहे. जशी जशा पुरुषांना शारीरिक गरजा असतात, भावनिक गरजा असतात, मानसिक गरजा असतात, तशा स्त्रियांनाही असतात. पण स्त्रियांच्या बाबतीत सेक्स म्हणजे फक्त तेवढी एक गोष्ट, फिजिकल गोष्टांपुरतं गोष्टींपुरतं मर्यादित नसतं. तर सेक्सच्या आधी इमोशनल बॉन्डिंग, इमोशनल गुंतवणूकही तेवढीच महत्वाची असते. जेव्हा ते इमोशनल बॉन्डिंग होतं त्याच्यानंतरची पायरी ही फिजिकल रिलेशन्स, सेक्स या गोष्टी सगळ्या पुढे घडत असतात. तर जशी पुरुषांना गरज आहे ह्या सेक्सची किंवा शारीरिक त्यांचं जे काही हे असतं ते शारीरिक टेन्शन येतं त्याच्यामुळे किंवा ते त्याचा निचरा होण्याची, तसंच स्त्रियांनाही गरज आहे सेक्स या गोष्टीची. तर त्याच्यामुळे स्त्री आणि पुरुषांमध्ये काही वेगळी गोष्ट नाही आहे. सेक्स, नियमित सेक्स करणं याचे फायदे, शारीरिक फायदेही खूप आहेत, त्याचबरोबर इमोशनल फायदेही खूप आहेत. तर त्याच्यामुळे सेक्स हा एक अविभाज्य भाग आहे आयुष्याचा आणि तो आपल्याला नाकारून चालणार नाही. तो आपण जितका चांगल्या प्रकारे स्वीकारू तितकं आपलं आयुष्य सुकर होतं आणि सोपं होतं.
निश्चितच, म्हणजे sex life जितकी चांगली तितका माणूस मनाने पण शांत राहतो, डोकं शांत राहतं असं म्हटलं जातं.
अगदी खरंय, अगदी खरंय.
पण काही मुलींना आणि
एक फिलिंग ऑफ इमोशनल वेलनेस येतं, म्हणजे की wellbeing, emotional wellbeing, physical wellbeing, की सगळं स्थिरस्थावर आहे, शांतता येते, एक प्रकारचा वखवखलेपणा कमी होतो आपला. तर असे अनेक फायदे आहेत.
म्हणजे लहानपणापासून या गोष्टीविषयी वेगवेगळ्या शंका आहेत आणि त्याच शंका घेऊन आपण मोठे होत असतो. तर अशा वेळी काय होतं की सेक्सबद्दल डोक्यात आधीच काहीतरी वेगळं चालू असतं किंवा गैरसमजुती असतात. तर याच गोष्टी डोक्यात राहिल्यामुळे काही मुली किंवा काही महिला पण आहेत त्यांना सेक्सबद्दल भीती वाटते किंवा ते किळसवाणं वाटतं, ते काहीतरी भयंकर आहे किंवा ते नकोच करायला असं वाटतं. तर असं का वाटतं आणि यावर काय केलं पाहिजे?
आता याच्या मागची अनेक कारणं असतात, एक कारण असं सांगता येणार नाही. म्हणजे काय की मी जसं पहिले पण म्हटलं, सर्वात महत्त्वाचं कारण आहे की त्याबद्दल असणारे गैरसमज आणि बऱ्याचदा घृणा, की ही चांगलीच गोष्ट नाही तर मग कशाला करायची उगाच जास्त, ठीक आहे आता मुलं झाली, बाळ झाली, पण ठीक आहे आता गरज काय, किंवा आता हे कशाला करायला पाहिजे, मी धार्मिक ह्याच्यातच जाते किंवा मी फार देवदेव करते त्याच्यामुळे देवदेव करत असताना हे करायचं नाही, हाही मोठा एक गैरसमज आहे. तर मी नेहमी अशा म्हणजे महिला जेव्हा येतात त्यांना गिल्ट पण वाटतं कधी कधी ह्या गोष्टी केल्याबद्दल, नाही नाही मी देव देवाचं एवढं करते मग मी हे कसं करू, पण नवरा ऐकत नाही किंवा अशा अशाही समस्या असतात. पण मी त्यांना नेहमी सांगते की ही एक, एक इतकी नैसर्गिक गोष्ट आहे जी देवानेच दिली आहे आपल्याला.
हो की नाही? तर त्याबद्दल देवाला काही आक्षेप आक्षेप असायचं तसं कारण नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही गिल्ट गिल्ट फ्री राहून ह्या गोष्टी करत जा. तर त्याच्यामुळे गिल्टचा हा खूप बऱ्याचदा भाग असतो की नाही, ही गोष्ट चांगली नाही, ही नाही केली पाहिजे. हा एक भाग झाला. दुसरी महत्वाचा दुसरं महत्वाचं कारण असं की तेवढा तेवढा तेवढी भावनिक जवळीकही लागते नवऱ्याबरोबर किंवा आपल्या पार्टनर बरोबर आपण म्हणू. जर तुमची रोज भांडणं होत असतील किंवा नवरा उदाहरणार्थ दारूच पितो रोज, तर दारू पिऊन येणाऱ्या नवऱ्याच्या जवळ जावंसं त्या स्त्रीला का बरं वाटेल? मग त्याच्यामुळे हे एक महत्वाचं कारण आहे की जर तुमच्या भावनिक गरजा सॅटिस्फाय होत नसतील तर तुम्हाला फिजिकली त्या माणसाच्या क्लोज जावं ही इच्छा निर्माण होणारच नाही. त्याच्यामुळे हे खूप महत्वाचं कारण आहे. तिसरी महत्वाचं तिसरं महत्वाचं कारण म्हणजे की जसं वय वाढत जातं किंवा जशा जबाबदाऱ्या वाढत जातात. आता सुरुवातीला लग्न झाल्या झाल्या उदाहरणार्थ सुरुवातीला दोन तीन वर्ष बाकी तशा काही मुलांच्या जबाबदाऱ्या वगैरे नसतात, त्याच्यामुळे त्यावेळेला सेक्स ड्राईव्ह सुरुवात असते, पहिल्यांदा नाव नाविन्य असतं त्या गोष्टीचं, त्याच्यामुळे डिझायर जास्ती असतं. हळूहळू जसं ते रुटीन होत जातं, कुठलीही गोष्ट बघा सुरुवातीला आपल्याला जास्त एक्साइटमेंट असते, जसं ते रुटीन होत जातं तसं त्यातली एक्साइटमेंट कमी होते आणि कधी कधी डिझायरही कमी होऊ शकतं. त्याचबरोबर कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतात, जशी मुलं बाळं होतात तर तशा जबाबदाऱ्या वाढतात, त्यांचं सगळं करायचं, त्याच्यामुळे बाई थकून जाते, म्हणजे दोघंही थकून जातात. तर बाकी जॉबचा स्ट्रेस वगैरे ह्या गोष्टी असतातच, त्याच्यामुळे कधी कधी ते डिझायर कमी कमी होत जातं. आणि नंतर जसं मेनोपॉजकडे बायका येतात पन्नाशी नंतर, त्याच्यामुळे त्याच्यानंतर शारीरिक इतर प्रॉब्लेम्स म्हणजे पाळी गेलेली असते, त्याच्यामुळे योनी मार्ग असतो तो ड्राय होतो, खूप कोरडा होतो, त्याच्यामुळे त्यांची इच्छा कमी होते आणि इस्ट्रोजन लेवल बेसिकली कमी होते पोस्ट मेनोपॉज म्हणजे पाळी गेल्यानंतर. तर एकदा इस्ट्रोजन लेवल कमी झाली की आपली डिझायर, इच्छा ही कमी होते.
आता तुम्ही जसं बोललात की खरंच मेनोपॉज नंतर म्हणजे महिलांना वाटतं की आपली sex life संपलीच, म्हणजे हा भ्रम खरा आहे की खोटा आहे, काय सांगाल?
नाही नाही असं काही म्हणता येत नाही किंवा असं काही नाहीये खरं तर, की जितके वर्ष स्त्री आणि पुरुष दोघंही कम्फर्टेबल आहेत फिजिकल संबंध ठेवायला तितके वर्ष ते ठेवू शकतात. एखाद्याला काही अडचण यायला लागली वयोमानाप्रमाणे साठ पासष्ट आली की, तर मग ते हळूहळू नैसर्गिकपणे कमी होत जातं. पण जरी अगदी फिजिकली म्हणजे अगदी इंटरकोर्स होऊ शकला नाही तरी पण जवळीक साधायचे इतर मार्ग असतात, जसं की म्हणजे एकमेकांच्या जवळ एकमेकांना मिठी मारणे, हग करणे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत फोर प्ले मधल्या त्या ते करू शकतात. त्याच्यामुळे मेनोपॉज आला म्हणजे सगळंच संपलं असं काहीच मानायची गरज नाही.
आता इतके सारे म्हणजे अनुभव तुमच्याकडे तर असतीलच, जेवढे पेशंट येतात म्हणा, तर यामध्ये असं एखादी कुठली घटना आठवते का की भीती किंवा या गोष्टीमुळे त्या व्यक्तीची सेक्स लाईफच खूप खराब चालू आहे आणि काही गोष्टी क्लिअर झाल्यानंतर आता त्यांची लाईफ चांगली आहे?
अगदी अशा खूप पेशंट्स येतात की लग्न होऊन चार चार पाच पाच वर्ष झाली आहेत, कधी कधी त्याच्यापेक्षा जास्त झालेली असतात. म्हणजे अशी अनेक उदाहरणं आहेत की इतके वर्ष झाली आहेत पण त्यांना संबंध ठेवता आला नाहीये. आणि त्याचं कारण महत्वाचं हेच आहे की त्या मुलीला म्हणजे जेव्हा प्रयत्न होतो करायचा, सेक्स करायचा प्रयत्न होतो, त्यावेळेला तिला प्रचंड दुखतं, त्याच्यामुळे ते होऊच शकलं नाही कधी. आणि एवढे वर्ष एकत्र काढणारी लोकही आहेत आणि मग खूप वर्षांनी मग त्यांना वाटतं की नाही नाही आपण जायला पाहिजे, किंवा कधी कधी मदत घ्यायला जातातही, पण मग ते सातत्य राहत नाही, कन्सिस्टन्सी राहत नाही, त्याच्यामुळे ते होत नाही. तर अशा अनेक पेशंट्स येतात की त्यांना ह्या समस्या खूप असतात आणि मग आपण थोडंसं त्यांना समजावलं की कसं असतं, काय असतं नेमकं, नेमका प्रॉब्लेम कुठे आहे, हा कसा आपण हाताळू शकतो. आता वजायनिस्मस ही खूप कॉमन कंडिशन आहे, म्हणजे आमच्याकडे खूप पेशंट्स येत असतात की योनी मार्गात दुख दुखतं किंवा दुखेल या कल्पनेनेच ती स्त्री आधी घाबरलेली असते आणि ते ती अँझायटी एवढी जास्त असते. जितके आपण जास्त अँक्शियस होतो तितके आपल्या शरीरातले जे स्नायू आहेत सगळे ते ताठ होतात आणि मग ते ताठ झालं की आता योनी मार्ग म्हणजे पण ते मसल्सच असतात शेवटी, ते ताठ झाले की तेवढं अजून तिथलं जे ओपनिंग असतं ते अजून छोटं होतं, त्याच्यामुळे अजून दुख दुखतं. तर त्याच्यामुळे रिलॅक्स राहणं सर्वात महत्त्वाचं असतं. तर ते रिलॅक्स कशा प्रकारे राहता येईल किंवा काय करता येईल, कधी कधी औषधोपचार करायला लागतो, काही गोष्टी त्यांना समजावायला लागतात कशा प्रकारे करायच्या, काही काही स्टेप्स असतात की कुठून सुरुवात करायची आणि हळूहळू कसं पुढे जायचं. पण हे केल्यानंतर अनेकांच्या आयुष्यात खूप फरक पडतो आणि ते चांगल्या प्रकारे त्यांचं आयुष्य, वैवाहिक आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकतात.
तुमच्याकडे आल्यानंतर बरेच जण ओपनली या गोष्टी डिस्कस करत असतील, पण बऱ्याचदा महिला या गोष्टींवर बोलत नाहीत. तर हे बोललं पाहिजे का आणि कोणासोबत, म्हणजे पार्टनर असतील, मैत्रिणी असतील, आपली आई म्हणा किंवा बहीण आहे, की बोलल्यामुळं काही प्रॉब्लेम खरंच सॉर्ट आउट होतात का?
निश्चित होतात. म्हणजे बऱ्याचदा आता कसं असतं की गैरसमज जे असतात ते कधी कधी आपल्या नातेवाईकांकडून किंवा मैत्रिणींकडून निर्माण होतात. त्याच्यामुळे जर आपल्याला खरंच खूप म्हणजे प्रॉब्लेम्स येत असतील आपल्या वैवाहिक आयुष्यात, लैंगिक आयुष्यात, तर मला असं वाटतं एक्सपर्टकडे जाऊन बोललेलं आणि आपले गैरसमज दूर केलेले कधीही चांगलं.
जी काही माहिती उपलब्ध असते ऑथेंटिक माहिती पाहिजे आपल्याला, हो की नाही? इकडून तिकडून ऐकलेली माहिती आणि पुरुषांमध्ये मित्रांकडून ऐकलेली माहिती एस्पेशली फार त्याच्यात गडबड असते आणि त्याच्यामुळे खूप लोकांना छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन येतं आणि त्यातनं काहीतरी वेगळ्याच गोष्टी, डिप्रेशन, अँझायटी अशी अशी अशा गोष्टीही घडत असतात.
मी या प्रश्नाकडे येते खरं तर, म्हणजे बऱ्याचदा मी असं ऐकलंय की तुमची मेंटल हेल्थ जी आहे ती सेक्स केल्यानंतर खरंच खूप छान राहते किंवा माणूस शांत राहतो आणि डिसिजन घेण्याची पॉवर पण चांगली राहते. पण बऱ्याच कपलमध्ये हे कारण आहे का की म्हणजे सेक्स होत नाही त्यामुळे दोघांची नेहमी भांडणं होतात आणि घटस्फोटाचं जे प्रमाण आहे, आपण बऱ्याच वकिलांच्या पण मुलाखती घेतलेल्या आहेत, यामध्ये शारीरिक संबंध चांगले नसल्यामुळे सुद्धा अनेकांचे घटस्फोट झाले, यावर काय सांगाल तुम्ही?
हो हो. आता हे सगळं ना, हे दोन्ही एकमेकांवर अवलंबून आहे. शारीरिक संबंध का होत नाहीत? तर कधी कधी काय असतं की त्यांचं इमोशनली जमत नसतं. म्हणजे जर एकमेकांशी तुमचा आधीच वाद असतील तर तुमचे शारीरिक संबंध व्यवस्थित प्रस्थापित होऊ शकत नाही. आणि कधी कधी असेही खूप केसेस आहेत की त्यांना म्हणजे एकमेकांशी काहीच प्रॉब्लेम नसतो, बाकीच्या लेवल्सवर सगळीकडे छान जमत असतं, पण शारीरिक प्रॉब्लेम म्हणजे लैंगिक समस्या असते, त्याच्यामुळे त्यांची भांडणं होत असतात, खटके उडत असतात की तुला आवडतच नाही, तुला इंटरेस्टच नाही वगैरे अशा प्रकारे. आणि त्याच्यामुळे डिव्होर्स घेतलेली लोकही आहेत. पण ह्या दोन्ही गोष्टी असतात, म्हणजे हे दोन्ही इंटर रिलेटेड आहे.
अजून एक खूप म्हणजे तसं बघायला गेलं तर हा विषय चघळला जातो पॉर्नचा. मी एक परवा व्हिडिओ बघितला होता सोशल मीडियावर, म्हणजे तुम्हाला सुद्धा सांगायला आवडेल की व्हिडिओ असा होता की तो स्वतः मुलगा म्हणतोय की मी माझ्या बायकोशी चीट करतोय. तर असं चीट नाही की माझी कोणी दुसरी पार्टनर आहे, तर असं चीट की ती ज्यावेळी नसते किंवा गावी जाते किंवा नसतेच किंवा कधी आधीमध्ये सुद्धा मी पॉर्नचे व्हिडिओ बघायचो, तर मला वाटतं की मी माझ्या पार्टनरसोबत हे चीट करतोय पॉर्न बघून. तर काही गोष्टी पार्टनरसोबत शेअर करून, म्हणजे दोघांनी बाहेर जाणं, ह्या सगळ्या गोष्टी करून त्याने ते कमी प्रमाण केलं, आता पूर्ण बंद केलं. तर तो आता म्हणतो की मी हॅपी आहे किंवा समाधानी आहे की मी फक्त माझ्या पार्टनरसोबत आहे आणि मी अजिबात चिटिंग करत नाही. तर पॉर्न बघण्याचा या लाईफवर, वैवाहिक जीवनात काही परिणाम होतो?
अगदी निश्चित होतो. कसं आहे की पॉर्न बघितल्यामुळे म्हणजे लग्नाच्या आधीच इतक्या डोक्यात विचित्र कल्पना निर्माण होतात, मुलांच्याही आणि मुलींच्याही. पॉर्नमध्ये दाखवतात की म्हणजे अनेक मिनिटं एखादं ती सेक्शुअल ॲक्ट चाललेली असते, तर त्याच्यामुळे काय होतं की अरे तीस तीस चाळीस चाळीस मिनिटं तो करतोय, म्हणजे मग माझं तर दोन मिनिटातच सगळं संपून जातं, दोन तीन मिनिटात सगळं अख्खी ती प्रोसेस होऊन जाते. तर ह्याचं बऱ्याच लोकांना टेन्शन येतं. किंवा पॉर्नमध्ये बऱ्याचदा कधी कधी अनैसर्गिक गोष्टीही दाखवल्या जातात, मग तशा केल्या पाहिजेत किंवा तसं ते बघितलं कीच मला समाधान मिळतं.
किंवा त्याच्यामुळे मला तसंच माझ्या पार्टनर बरोबर करायचं, तसा आग्रह कधी कधी धरला जातो. पार्टनर त्याच्याबद्दल बरोबर कम्फर्टेबल आहे नाही आहे हा पुढचा भाग आहे, पण कधी कधी असंही होतं. त्याचबरोबर कधी कधी पॉर्नचं ॲडिक्शन एवढं जास्त असतं की त्याच्यामुळे ॲक्च्युअली जेव्हा म्हणजे तुमच्या पार्टनर बरोबर सेक्स करायची वेळ येते त्यावेळेला ते जमत नाही, किंवा त्यावेळेला कधी कधी इरेक्टाईल डिस्फंक्शन वगैरे म्हणजे लिंग तेवढं ताठ होत नाही, अशा समस्या येऊ शकतात. कारण त्याला उत्तेजना ते बघूनच मिळते. तर उत्तेजना त्याच्यामुळे मिळणं आणि त्याच्यामुळे आपल्या पार्टनरमुळे उत्तेजना न होणं, उत्तेजन न मिळणं हेही घडतं. त्याच्यामुळे पॉर्न जे आता मॅरिड नाही आहेत किंवा ज्यांचं पार्टनर नाही आहे, तर पॉर्न बघून मॅस्टरबेट खूप लोक करत असतात. म्हणजे आपण नाकारून ते चालणारच नाही, बरोबर आहे, पण ते कधीही लिमिटमध्ये असणं महत्वाचं आहे. त्याच्या आहारी न जाणं म्हणजे ॲडिक्शन न होणं हे खूप महत्वाचं आहे.
आणि शेवटचा प्रश्न विचारते, म्हणजे या विषयावर बोलावं तितकं कमीच आहे आणि इतक्या सोप्या भाषेत आणि इतक्या सहजतेनं आज तुम्ही प्रेक्षकांना सांगता त्याबद्दल खरं तर धन्यवाद. पण मला राहवत नाही म्हणून शेवटचा प्रश्न विचारते की बऱ्याचदा आपण तुमचे व्हिडिओज maniniवर अपलोड करतो आणि त्याला खाली कमेंट येतात, तर याबद्दल मला निश्चित वाटतं ही कमेंट येईल की मुलांना समजवायचं कसं, मुळात लैंगिक शिक्षण जे देतात मुलांना ते कोणत्या भाषेत त्यांना समजवलं पाहिजे, कोणत्या वयात बोललं पाहिजे त्यांच्याशी?
आता कसं आहे, लैंगिक शिक्षण तर एकतर वयात येतात मुलं दहा बारा चौदा वर्षात, तर साधारण आठ नऊ वर्षांपासून थोड्या थोड्या प्रमाणात त्यांना त्यांच्या लेवलला जेवढं कळेल त्या लेवलला त्या त्या वयानुरूप सांगितलं पाहिजे. अगदी सगळं उघड करून सांगायची गरज नसते, त्यांना कळणार नाही, त्यातनं अजून प्रश्न निर्माण होतात उलट. तर जितकं त्यांना कळतं, आता छोट्या छोट्या गोष्टी असतात की आता लहान मुले, त्याची आई प्रेग्नंट झाली आहे, भाऊ येणार आहे, बहीण येणार आहे, तर ती कशी येते, तर हेही आता सहा वर्षाच्या सात वर्षाच्या मुलाला तुम्ही सगळं उघड करून सांगू शकत नाही, हो की नाही? तर ते त्या वयात आता काही मुलांना असं वाटतं की ते बाळ छोटं असताना माझ्या आईनी <laughs> गिळलं आणि ते पोटात जाऊन मोठं झालं आणि मग नऊ महिन्यांनी बाहेर आलं असं वाटतं. तर अशा ज्या त्यांच्या स्टोरीज असतात असू देत ना, हरकत नाही, तुम्ही तसं काही सांगत असाल त्या त्या वयात हरकत नाही. पण जसं जसं वय वाढतं तसं तसं हळूहळू त्यांना त्यांच्या शालेय अभ्यासक्रमातही काही गोष्टी येतात. फिजिकली पार्ट्स जे असतात म्हणजे आपले अवयव आहेत त्यांना बऱ्याचदा आपण वेगळी वेगळी नावं देतो, हो की नाही? तर ती नावं जी आहेत ती पण खरी खरी सांगणं आवश्यक आहे. त्याच्याबद्दल आपण खूप असं ऑकवर्डनेस बाळगणं चुकीचं आहे,
कारण तो पण एक
अवयव आहे शेवटी. जसं तुमचं कान, नाक, घसा आहे तसा तो अवयव आहे. त्याला पिनिस म्हणायला हरकत काय? तुम्ही कशाला नुनी म्हणता आणि काय म्हणता, अशा गोष्टी ज्या असतात ना, तर त्याविषयी म्हणजे जे असं एक आपण उगाचच एक सिक्रसी निर्माण करतो ना, नाही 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 याच्याबद्दल बोलायचं नाही, ह्याच्याबद्दल हे करायचं नाही, असं करू नका. आता ती वयात येणार आहेत मुलं, त्यांच्यात शारीरिक काय बदल घडणार आहेत हे त्यांना एक्सप्लेन करा. लहान मुलींमध्ये पाळी येते, त्याच्याबरोबर ब्रेस्ट डेव्हलपमेंट होते, त्याच्या आधी ब्रेस्ट डेव्हलपमेंट होते, मग पाळी येते, थोडेसे केस यायला लागतात प्रायव्हेट पार्ट्सवर, पायांवर, हातांवर. याविषयी तुम्ही मुलींशी बोला. थोडंसं पाळी यायच्या आधी बोला, जेव्हा थोडी थोडी ब्रेस्ट डेव्हलपमेंट चालू होते, साधारण पाळी यायच्या आधी दोन वर्ष, तेव्हा थोडं थोडं सांगायला लागा, थोडं थोडं त्याविषयी बोलायला लागा. मुलांमध्ये काय बदल घडणार आहेत, आवाज बदलणार आहे, बाकी मिशी हळूहळू फुटायला लागते मुलांना, केस वाढतात, उंची अचानक वाढते, याविषयी तुम्ही मुलांना सांगायला लागा. मग जसं वयात येतात मुलं तसं पूर्ण सेक्सबद्दल हळूहळू सांगणं आणि योग्यरित्या सांगणं आणि योग्य माहिती पोहोचवणं, खरी खरी माहिती पोहोचवणं ही एक हे खूप आवश्यक आहे. कारण नाहीतर ते दुसऱ्या मार्गाने शोधणार आहेत. तर ही माहिती त्यांना कुठून ना कुठून यूट्यूब वगैरे या माध्यमांमधून मिळणारच आहे. तर ती चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचायच्या आधी आपण योग्य प्रकारे माहिती पोहोचवणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आई-वडिलांचा तर महत्त्वाचा रोल आहेच याच्यात, पण त्याचबरोबर जिथे ते शिक्षण घेतात, शाळा असतील, तिथल्या टीचर्स आहेत, काउन्सिलर्स आहेत, यांचाही तितकाच महत्त्वाचा रोल आहे ह्या सगळ्यात.
धन्यवाद मॅम, तुम्ही आलात आणि इतक्या छान पद्धतीने आणि इतक्या सहज सोप्या भाषेत ज्या काही शंका होत्या मनामध्ये त्या सांगितल्या. पण मंडळी, इथेच आपण मॅमना थांबवत नाही, यानंतरचा पुढचा सुद्धा एपिसोड येणार आहे आणि त्यामध्ये आम्ही सांगणार आहोत की नक्की महिलांना लैंगिक समस्या असतात का, म्हणजे काय असतात, का असतात आणि त्या कशा हाताळल्या पाहिजेत, या सगळ्यावर डिटेलमध्ये पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनेलच. पण हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.